केला आहे की फडणवीस यांनी आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या विरोधात एफिडेव्हिट करायला सांगितलं होतं, मग ते असं म्हणतात.
हे सगळं उशिरा झोपेतून उठणारे लोक आहेत. जेलमध्ये जाऊन किती दिवस झाले, आता ह्यांना कळालं की आपल्याला त्या काळात कधीतरी असं सांगितलं होतं. म्हणून ह्या ताई निवडणुकीच्या तोंडावर आपलं स्वतःचं वजन वाढवण्यासाठी किंवा मी इतरांवर काय उपकार केले दाखवण्याचा हा प्रयत्न आहे. तुम्ही ज्या दिवशी तिथून सुट जेलमधून बाहेर आले त्याच दिवशी जर हे बोलले असते तर त्याला महत्त्व प्राप्त झालं असतं. परंतु संधी येणारी संधी मिळव मिळवण्यासाठी हे बकवास वक्तव्य त्यांनी केलेलं आहे.
abdulsattar यांना पालकमंत्रीपद मिळालं, यावर आपलं मत काय?
त्यावर काय मत असणार? abdulsattar पालकमंत्री झाले झाले.
नाही, हा प्रश्न थोडा सिंपल विचारला गेला, पण तुम्ही पण <laughs> तुमची इच्छा
म्हणजे
म्हणजे आपलं मंत्री म्हणजे
काही लपून राहिलेलं नाही, पण आता ती संभावना.
माझ्या इच्छेचं काय आलं? मुख्य मुख्य मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला, आमचा विषय तिथं संपतो.
नाही, म्हणजे आपलं मंत्रिपदाचं स्वप्न स्वप्नच राहिलं असं दिसतंय.
माझ्या मंत्रिपदाची चिंता करू नका, मी आता चांगला पॉवरफुल आहे आता सध्याला तरी, म्हणून मला हे मंत्रिपदाचं कधी निर्णय घ्यायचा, मंत्रिपद देणार का नाही, हा सर्व निर्णय आम्ही एकनाथ शिंदे साहेबांवर सोडलेला आहे.
विरोधी
म्हणून त्यांनी त्यांनी जे काही निर्णय घेतला तो आम्हाला मान्य आहे.
विरोधी पक्षनेत्याचा असं म्हणणं आहे विरो विरोधी पक्षनेत्याचं असं म्हणणं आहे की हे सिल्लोड पाकिस्तान असं म्हणलं raosahbdanve आणि दुसरा abdulsattar यांनी पण असं सांगितलं.
विरोधी पक्षाच्या नेत्यांनी काय बोललं याच्याकडे आम्ही लक्ष देत नाही, परंतु मुख्यमंत्र्यांनी काही विचार करून हा निर्णय घेतला असावा, त्याच्यावर मी आता भाष्य करणार नाही. मुख्यमंत्री हे आमचे मुख्य नेते असल्यामुळं त्यांचा निर्णय निर्णय हा आम्हाला मान्य असतो.
म्हणजे एक्झाम्पल ते आता असं म्हणणं आहे त्यांचं की दानवेंनी पाकिस्तानाचा उल्लेख सिल्लोडचा केला, तरी पण सिल्लोडलाच पालक म्हणजे सिल्लोडच्या सत्तारांना पालकमंत्री पद दिलं, मग भाजपच्या निष्ठावंतांना सन्मान आहे की नाही?
नाही, भाजपचा कार्यकर्ता असेल, सेनेचा कार्यकर्ता असेल, त्यांचा सन्मान हा कोणीही डावलू शकणार नाही. ते तेवढेच नेते आणि तेवढेच निष्ठावंत आहेत, त्यांच्याबद्दलची कोणीही गैरसमज पसरू नये, त्यांचा सन्मानाला कुठे ठेस पोहोचणार नाही याची जबाब जबाबदारी वरिष्ठ नेते जरूर घेतील आणि या सगळ्या गोष्टीचा आणि त्याचा काही अर्थार्थी संबंध नाही.
विधानसभा महायुतीचं काही ठरलंय का, कोणी किती जागा लढवायच्या, काही बैठका सुरू आहेत का?
मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री काल संध्याकाळी साडेचारला दिल्लीला गेलेले आहेत. नीती आयोगाची बैठक आहे, त्याचबरोबर maharashtraच्या राजकारणावर सुद्धा चर्चा होण्याची शक्यता निश्चित आहे. चर्चा होईलच. त्याच्यामध्ये जागा वाटपाचा विषय आहे, युतीमध्ये किती जागा कोणी लढाव्यात या संदर्भामध्ये बैठका कशा घ्यायच्यात, कोण त्याच्या आणखीन कोण निरीक्षक असणार आहेत, या सगळ्या गोष्टीची चर्चा जरूर होणार आहेत. आणि त्यातल्या त्यात तुमच्या आवडीचा विषय मंत्रिमंडळ विस्ताराची सुद्धा चर्चा त्या बैठकीमध्ये होईल आणि जेव्हा केव्हा निर्णय घ्यायचा वेळ येईल त्या टायमाला मुख्यमंत्री हे जाहीर करतील.
खैरे सर, साहेब, थांबा, खैरे सर, पश्चिम लढणार आहेत. इच्छा व्यक्त केलेली आहे लढण्याची पश्चिम मतदारसंघातनं.
खैरे साहेबांनी.
तुमच्याच मतदारसंघातून.
खैरे साहेब ना, मग ते लढली पाहिजे. प्रत्येक माणसाला लोकशाहीने दिलेला अधिकार आहे. त्यांनी आता लोकसभा लढली, आता विधानसभा लढतील आणि काही काळानंतर कॉर्पोरेशनच्या निवडणुका पण आहेत आणि म्हणून त्याही सुद्धा त्यांनी लढल्या पाहिजेत, कारण की हे नेतृत्व या शहराला महत्त्वाचं आहे. या नेतृत्वामुळे शहराचा जो झालेला विकास जो खुंटलेला आहे आता सध्या, तो हे आल्यानंतर पूर्ण करतील असे कदाचित त्यांचं स्वप्न असावं. आणि म्हणून एक तर ते ज्येष्ठ नेते आहेत, त्यांना बिचाऱ्यांना डावलून काही लोकांनी काही काही कुटाणे करायचे प्रयत्न केलेले आहेत. त्यांनी स्वतः कबूल केले की त्यांना पाडण्याचे प्रयत्न काही लोकांनी केले आहेत, जाणून बुजून पाडलं. आता कोणी पाडलं हे तुम्ही त्यांना विचारा. आताही त्यांना न विचारता काही लोकांचे प्र पक्ष प्रवेश होत आहेत आणि खैरे साहेबांनी आता त्यांना नेतं म्हणावं हे त्यांच्या स्वभावात बसत नाही. ते अखेरला शिवसेनेचे नेते झालेले आहेत. एकमेव निष्ठावंत असलेला कार्यकर्ता एकटा, त्याला जर डावलून असे काही घटना घडत असतील तर त्यांना विरोध करणं हे काही चुकीचं नाही. आणि मग इतरचा प्रचार करण्याची वेळ यांच्यावर यावी याच्यासारखं सारखं दुर्दैव पण नाही आहे. म्हणून त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. खैरे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
विधानसभेच्या निवडणुका बघता अं, सरकार जे आहे मोफत योजना देऊ राहिलं, पण त्यांना अर्थव्यवस्था मजबूत होणार नाही.
चिंता करू नका, हे शिंदे साहेबाचं सरकार आहे, हे महायुतीचं सरकार आहे. एकदा घेतलेला निर्णय त्याची अंमलबजावणी कशी करायची तुमच्या माहितीसह सांगतो. त्या निर्णयासाठी निधी कमी पडू नये म्हणून आमदाराचा निधी क कमी करला गेलेला आहे. जे काय आम्हाला निधी मिळणार होता त्यात सगळ्यामध्ये कात्री लावली गेलेली आहे. आम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, माझ्या विद्यार्थ्याची योजना असेल, त्याला पैसा कुठेही कमी पडणार नाही याची दक्षता आणि काळजी या तिन्ही नेत्यांनी घेतलेली आहे. म्हणून कोणी किती बोंबललं तरी काही फरक पडणार नाही. योजना ही सक्सेसफुल राहणार आहे आणि सर्वसामान्याला त्यातून दिलासा मिळणार आहे. सर्वसामान्याचं सरकार जेव्हा आपण म्हणतो, पहिली प्रायोरिटी त्यांना. विकासाचं एखादं काम मागं राहिलं तरी चालेल, परंतु त्यांना पैसा कमी पडू देणार नाही, हे शिंदे साहेबाचा असलेला शब्द आहे.
साहेब, एक एक.